Pandit Ravi Shankar आणि Annapurna Devi यांचं लग्न एकोणीसशे एक्केचाळीस साली झालं होतं. Annapurna या प्रसिद्ध सरोदवादक अल्लाउद्दीन खान यांच्या कन्या. आपल्या वडिलांच्या हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिकचा वारसा पुढे चालवत त्या सूरबहार हे वाद्य वाजवण्यात पारंगत झाल्या. यानंतर Ravi Shankar sitar आणि Annapurna या सूरबहार असे वाद्य घेऊन एकत्र परफॉर्म करायला लागले. Annapurna यांना मिळणारी प्रसिद्धी Ravi Shankar यांना खटकत होती. असं म्हटलं जातं की जेव्हा ते दोघे परफॉर्म करायचे तेव्हा कार्यक्रम संपल्यानंतर लोकांचा घोळका हा Annapurna यांच्या भोवती असायचा. यामुळे Ravi Shankar यांच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. याच कारणामुळे दोघांमध्ये भांडणं देखील होऊ लागली. यामुळे प्रसिद्धीच्या शिखरावर असताना Ravi Shankar यांचा मान राखण्यासाठी Annapurna Devi यांनी एक निर्णय घेतला. तो म्हणजे एकोणीसशे छप्पन्न साली त्यांच्यातला वाद विकोपाला गेल्यानंतर त्यांनी सरस्वती देवींच्या समोरच शपथ घेतली. ती म्हणजे मी यापुढे कधीही पब्लिक परफॉर्मन्स करणार नाही.